घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श माध्यमिक व आदर्श ज्युनियर कॉलेजचे इयत्ता 10वी व 12वीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे आदर्श महाविद्यालय विटा येथे संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आदर्श ग्रुपने 100% निकालाची परंपरा कायम ठेवत याही वर्षी उच्चांक गाठला आहे. यावेळी बोलताना ॲडव्होकेट वैभव पाटील म्हणाले, या यशामध्ये विद्यार्थ्यांसह पालक व शिक्षकांनी खूप मेहनत घेतली आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी चांगली सेवा देण्यासाठी प्रयत्नशील राहू. यावेळी कार्यकारी संचालक PT Patil, Raviraj Suryavanshi, प्राचार्य डॉक्टर निवास बरेकर, मुख्याध्यापक सुभाष धनवडे, संजय पवार, सुनील जावीर, सविता सूर्यवंशी, सुहास तळेकर, डॉक्टर राजेश ओहोळ, धनंजय कुंभार, सर्व शाखांचे शाखा प्रमुख व स्टाफ, यशस्वी विद्यार्थी व पालक उपस्थित होते.
लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं त्याच्या संचलित असणाऱ्या जे आमचे सर्व हायस्कूल्स आहेत, काही ज्युनियर कॉलेजेस आहेत, या ज्युनियर कॉलेजेस आणि हायस्कूलचा परवा 10वी 12वीचे निकाल जे प्राप्त झाले त्याच्यामध्ये घवघवीत असं यश आपल्या ह्या संस्थेतील सर्व विद्यार्थ्यांना प्राप्त झालेलं आहे. मला अभिमान वाटतो की ज्या उद्देशानं कैलासवासी हनुमंतराव साहेबांनी या संस्थेची स्थापना केली आणि तो उद्देश सफल होण्यासाठी आदरणीय सदाशिवभाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली सातत्यानं आम्ही आज जे प्रयत्न करतोय त्या प्रयत्नाला आता उत्तुंग असं यश या निमित्तानं आम्हाला बघायला मिळतंय. आणि मी सर्व यशस्वी विद्यार्थी, त्यांना गाईडलाईन करणारे सर्व त्यांचे शिक्षक, तसेच ज्यांच्यामुळं हे विद्यार्थी आमच्याकडं प्रवेशित झाले ते सर्व विश्वास ठेवणारे पालक, या सगळ्यांचं संस्थेच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. भविष्यात अशीच या संस्थेची वाटचाल मोठी आणि चांगल्या पद्धतीची व्हावी. या संस्थेच्या माध्यमातून जे सर्व युनिट्स चालतात तिथं गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा जो आमचा प्रयत्न आहे तो काटेकोरपणे भविष्यकाळात सुद्धा होईल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.